त्या सुभद्रीच्या घराकडे गेले होते का?
अव
अन हो वा, त्या सुभद्रीच्या व्यतिरिक्त गावात एकही बाई दिसत नाही का तुम्हाला?
तू कशी बोलते कशी बोलते हो? हे माझी बहीण होय बहीण. आता आता एवढंच खरं का मामे बहीण होय?
बहीण होय का? माझे मा मामा बहीण होय म्हणते बाई या माणूस अजून. आवा मी म्हणून टिकली या घरामध्ये, नाही तर दुसरी असती ना कवाची बाहेर चालली गेली असती.
आता तुम्ही सोय म्हणून सांगता, हिच्या शंभर वेळा झाल्या धमक्या देणं, चालली गेली असती चालली गेली असती चालली गेली असती, गेली नाही येतच खामटू नाही. जाणं जाते तर जा.
हो अशी कशी जाईन वा, अशी कशी जाईन? लग्न करून आले म्हणलं काय परून गिरून ना आली, मोठे धमकी देऊन राहिले तर मला.
मी थोडी म्हटलं भरून आली म्हणून आपणच म्हणते सध्या चालली गेली असती चालली गेली असती, जाते जाते तर जाऊ दे. तुला आता आनंदाची गोष्ट सांगतो या.
माय आनंदाची गोष्ट का व?
हो,
मला सोनं गिनं घेऊन देता का व तुम्ही?
आता मागच्याच वर्षी वीस हजाराचं सोनं घेऊन दिलं तुले,
अहो ते सगळं पांढरं आलं ना, सगळं पांढरं आलं.
पांढरं आलं का? मग बदलावं लागते.
माय किती गुणाचा आहे मानवरा, मला सोनं बदलवून देतो म्हणते.
अव सोनं नाही, बायको बदलावं लागते. आता सांगा तुम्ही मावशी, दरवर्षी मागाचं सोनं घ्यायला परवडते का जी? मागाचं सोनं घेत जात आणि हिच्या अंगावर पांढरं येत जात, त्याच्या वाटी दुसरी बायको केलेली बरी.
हो करा ना दुसरी बायको, आता ह्या वयात भेटते तुम्हाला दुसरी बायको.
घे मजाक केली का आले वटारून पाहिजे तर. बरं मी काय म्हणतो, आनंदाची गोष्ट हे आहे, अमदा भरपूर पाऊस पडणार आहे.
हा हो भरपूर पाऊस पडणार आहे.
हा, आणि आपल्याला भरपूर पीक पण होणार, म्हणून आपण आपल्या मुलीचं लग्न अमदा आटपून टाकू.
हो
हा, आणि मुलाले चांगल्या शाळेत शिक्षणाला पाठवू.
हो हो आपल्या मुलीचं चांगलं थाटामाटात लग्नही करू आणि आपल्या मुलाला चांगल्या शाळेत बी शिकायला पाठवू.
हा हा, तर बरं मी काय म्हणतो, आता मा वावरात जाता टाइम झाला, लवकर डब्बा कर न मांगास या घेऊन.
अहो हा ना तुम्ही समोर येतील तुमच्या मागच मी.
का वाहन वाहन त्या दिवशी तसंच केलं, दोन वाजेपर्यंत आलीच नाही, माझ्या फुलं वारवल्या वावरात. मला काय म्हणते, बचत गटाची मीटिंग होती, जेव्हा पाहिजे तेव्हा हिची बचत गटाची मीटिंग, बचत गटाची मीटिंग.
अहो रोज रोज राहते का मीटिंग? होऊन गेली आता त्या दिवशी.
अजगीन आहे का? अर्ध असेल तर सांगून दे.
होत की नाही?
नाही आहे ना, लवकर डब्बा कर, नाही लवकर ये.
नाही आहे. अहो हा ना तुम्ही समोर येते तुमच्या मागं.
आता जातो, नाही तर लवकर नाही आलं तर सडकतो तू चांगली.
अहो हा ना येते ना, नाही राहत ना.
हा, माझ्या ढवळ्यानी पवड्याची दडीची वाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पवड्याची दडीची वाहून प्यारी, आम्ही जातीचे शेतकरी खातो कष्टाची भाकरी, आम्ही जातीचे शेतकरी खातो कष्टाची भाकरी, काम गाडून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखीतो शान, काम गाडून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखीतो शान, दिल देवान आम्हाला देन, शेतीवाडी आयुष्याचं धन, दादा दिन रात राबुनी आम्ही करीतो चाकरी दादा दिन रात राबुनी, आम्ही करीत चाकरी, आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी, आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. चला मंडळी, आता पेरणी आटोपली, आता माणूस झालं मोकळं. आता का करतो, बायकोला आठ दहा दिवस बैल राखायला लावतो आणि मी येतो महाराष्ट्र दर्शन मस्त घुमून आता. पण आता एकटं जावं तरी कसं, एखादा सोबती असता बोलत आलाले तर बरं होते. मा सोबती लय दिवसाचा आला नाही घराकडं, कुठं गेलं आणि कुठं नाही का हे तू के.
अरे का म्हणते सखाराम?
अरे वा रे वा, नाव घेता सैतान हाजीर.
हो आता आलो.
बरं का म्हणते तुकाराम, कसं काय येणं केलं म्हणलं माझ्या घराकडे लय दिवसाचं?
काही नाही काही नाही, इकडं फिरत होतो तर म्हणलं बालपणचा मित्र आहे, त्याला भेट देऊन यावं म्हणून आलो होतो.
हा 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 बरं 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 बरं, झाली पेरणी गिरणी काहून
आता इकडं कायची पेरणी होणार आहे? अरे रोजची घरची किटकिट चालू राहते.
किटकिटच राहते का?
हो ना.
पण कोणती किटकिट आहे रे अशी?
अरे पाय, माय माईच्या बाजूने बोलावं तर बायकोवर राग येते आणि बायकोच्या बाजूने बोलावं तर माहेर राग येते.
हा,
माणसाला टेन्शन येऊन जाते.
हे गोष्ट की बरोबर आहे तुझी, पण कसं आहे, मी लहानपणीचा मित्र तुला, मले जर कोणत्या तुला गोष्टी सांगितल्या तर काय तुझ्या डोक्यावरचं वजन हलकं होते.
हा हा कायचं हलकं होते, माणसाला पुन्हा टेन्शन येते. खाल्लेलं अन्न अंगी लागत नाही माणसाने.
कालच तू गुलाबजाम दाबले आणि पुन्हा अंगी नाही लागत म्हणते.
अरे ते तो कार्यक्रम होता, भेटले म्हणून खाऊन घेतले.
हा पाय चांगला अंगी लागत नाही, पाच सहा दहा खाल्ले चांगले एवढाले होते.
बरं जाऊ दे ते.
हा
मग आता टेन्शन तू दूर करू शकते.
ते कसं?
काही नाही, मला पन्नास देऊन टाक आता.
वा रे वा, मांग पाचशे दिले, पन्नास खर्च करतो म्हणे, पाचशेची नोट दिली तर साडेचारशे वापस आणून देतो म्हणे, तर पत्ताच नाही तैपासून आज पन्नास लागले तर मला मुख दाखवायला आलं.
अरे मला काम येऊन गेलं, पैसे खर्च होऊन गेले.
मग इतके दिवस गेला कुठं होता तू, मला मुद्दाम तोंड नाही दाखवला तर?
आता इकडे फिरत होतो तर म्हणलं तू तुझं घर दिसलं तर म्हणून आलो.
बरं आला तर आला, काही फरक पडत नाही.
हा
अ, शांता दोन कप चहा मान बरं.
चार वेळा राहू दे ना, पन्नास असेल तर देऊन टाक, मला जाऊ दे आता.
मी काय म्हणतो, माझ्या चिल्लर नाही सध्या, पाचशेची नोट आहे.
दे ना, मी आणतो त्या दुकानातून चिल्लर करून आणतो ना.
हा अरे तर मला दुकानावर यायचं आहे, मग ती काय तुला चिल्लर करून देतो ना मी.
तू मागाय तसाच म्हणे मला दुकानावर यायचं आहे म्हणजे मला ठेवते ते तो माशा मारत.
अरे नाही ठेवत माशा मारत, मी येतोच पाय.
खरंच का?
हा आलो समोर.
मला नाही भरोसा त्या.
अरे कसं आहे, बायकोच्या समोर जर पैसे कोणाला दिले ना, बाय कुरकुर कुरकुर करते, असं आहे.
मग त्यांनी याच्या पहिले देऊन टाक ना पैसे मग.
अरे कुठं माहित आहे, तिच्याच पैसे पैसे देऊन राहते ना, मग मालकी नसती आहे आता.
हो का? त्यापाशी काहीच नाही राहत का? हो हो हो.
हा असं आहे.
बरं मी का म्हणतो जातो आता. हा पण नक्की येशील नाही ठेवतो मला तिथंच.
हा जा जा जा, मी नक्की आलोच तुझ्या मांगस. अरे आलोच समज ना मी.
बरं जातो आता.
हो हा, चहा घेऊन जाणार रे.
चहा वेळ राहू द्या.
ओ तुकाराम भाऊजी, अहो चाय घेऊन जा ना भाऊ, थांबा थोडसे. अहो आता मांडतच होती ना. अहो नाही बकरीच्या दुधाचा मांडत, अहो गायच्याच दुधाचा मांडतो, या ना.
अहो का तो चहा म्हणते, तो चहा प्यायला नाही आलता, पन्नास रुपयाला आलता, पन्नास रुपयाले.
पन्नास रुपये चालते का?
हा
मला वाटतं या थंड थंडीवालीच पाहिजे वाटते चहा.
हा, थंडीवाली चहा पाहिजे त्याले.
हो का?
हम्म.
अहो मी काय म्हणतो, त्याच्या घरी नेहमी त्याच्या मायाचा त्याच्या बायकोचा नेहमीचा किटकिट चालू राहते.
तुला माहित आहे ना, मागं पाचशे नेले तर वापस आणून द्यायचा पताच नाही.
हो हो.
तो इथं झालं टोन दाखवाले, पन्नास रुपये लागत होते तर.
अहो अहो तुम्ही त्याला पैसे गिशे नको देत जा.
नाही नाही, त्याला म्हटलं मी तू दुकानात थांब म्हणलं, मी येतो मागून म्हणलं, काल घरातून निघतच नाही मी.
हो, नेहमीची किटकिट आहे त्याची.
हं.
आणि अजून त्यानं तर काय ना आपल्या मायला घराच्या बाहेरही काढलं म्हणते.
मले त्या चौकामध्ये माहित झालं मायला घराच्या बाहेर काढलं म्हणून त्यानं.
हो का?
हो.
अहो माझ्या संग की नाही होईल ना असं?
तू या संग काय आल्या होणार आहे होय, एवढा नवरा असताना तू? हा
अहो तुम्ही हा, पण आता पोराबारा सांगता येते का ह्या जमान्यात?
पोराबाराचा पुढची पुढे पाहू.
अहो मी काय म्हणतो, एवढं सगळं होण्यापेक्षा आपल्या घरावर आणि सातबाऱ्यावर तुमच्या नावासोबत माझं नाव जोडलं तर का फरक पडून राहिलं?
म्हणजे घरावर ना सातबाऱ्या माझ्या नावावर तो नाव जोडू आणि तू कोणावर परून गेली तर मग तू तुला कुठं पात्रावू?
हो. अहो आता ह्या वयात मी का परून जाणार हो का वा?
काही भरोसा नाही, जमानाच तसा आहे, कोणी कोणावर कवा परण काही गॅरंटी नाही.
अहो तुमच्यासाठी मी आपले मायबाप सोडून आली, घरदार सोडून आली, तुमच्या सोबत संसार करायला लागली आणि खांद्याला खांदा लावून कामही करायला लागली आणि लग्न येवाची तर पोर आहे ना, आता ह्या वयात मी परून जाणार हो का?
अहो हो, तू ही गोष्ट बरोबर आहे, पण तुला काय नाव का माझ्याबरोबर जोडा लागते हो?
अहो जोडून टाका ना, पोराचं काही सांगता नाहीये.
तो वावरा सर्व पूर्ण थो यत्न नाही होत नाही, अगावचे कारभार पण करते ते जमते तुले.
अहो पण मी असं थोडी म्हणून राहिली का मायाच नावी करा म्हणून, तुमच्या नावासोबत माझं नाव जोडा म्हणून राहिली.
अहो काही जोडाचं काम नाही, मी आहो तेथपर्यंत तू काही चिंता करू नको.
अहो तुम्ही हा पण जोडले तर का होते, आता तुम्ही मेला होता माझ्याच नाव चढणार आहे त्याच्यावर.
आता काढू का तो जोडणं, काढू का तो जोडणं, काढू का सांग?
अहो टाकून द्या ना, काय असे कम राहिले तर.
नाही नाही काढू जास्त सकाळपासून.
अरे काय झालं? काय झगडा होय? काय झालं?
साहेब तुम्ही म्हणतात आले पण वाचली ते इले चांगलीच करत होतो.
नाही तर का करतो ते? आपण झालं काय हे तर सांगा.
आजी माझ्या नावावर घरावर सातबारा नाव जोडून म्हणते ते आपलं, आणि ते कोणाबर परून गेली तर मी कुठं पात्राव तिले?
मग जोडलं तर का फरक पडताय? काय आहे कसा विचार आहे? अहो लाखातली एखादी बाई पडून गेली म्हणून का साऱ्या बाईला ते मी ते एकच उदाहरण देत राहाल? पडून गेली तर पडून गेली तर पडून गेली तर मला सांगा, अहो तिनं स्वतःचे मायबाप सोडून तुमच्यासोबत लग्न केलं, बरोबर आहे?
हो केलं, हो ना केलं,
तुमच्या संसारामध्ये हातभार लावला. अहो तुम्ही जसे तुमच्या शेतामध्ये राबते तशी ते राबते, तुम्ही तुमच्या घरामध्ये जसे कामं करता तशी ते कामं करते. आता मला सांगा, एवढं सगळं सोडून तुमच्यासोबत आली, लग्न पोरं झाली तुम्हाला, आणि आता या वयात ते पडून जाणार आहे, काय विचार करता तुम्ही?
हो आलींजी. आता जमानाच तसा आहे जी, म्हणून म्हणलं.
अहो जमाना तसा आहे म्हणून लाखातली एखादी बाई गेली म्हणून का साऱ्याच बाया पडून जाणार आहे? अहो फक्त महिला पुरुष समानतेच्या गोष्टी करता, पण जेव्हा संपत्तीमध्ये महिलांना समान अधिकार द्यायची वेळ येते तेव्हा मात्र आमची पुरुष जमात जागी होते आणि आम्ही पडून जायची अशी उदाहरणं देतो. अहो माणसाच्या बाबतीत का अशी उदाहरणं नाही आहे का? आहे, पण ते उदाहरणं मात्र आम्ही देत नाही. पण एखादी महिला पडून गेली तर ते उदाहरण मात्र आम्ही गावभर ढिंडोरा पिटतो त्याचा. अशा पद्धतीची मानसिकता आहे. अहो मला सांगा, तुम्ही तिथं सातबाऱ्यावर आणि घरावर नाव लिहिलं तर फरक कुठं पडला हे सांगा.
बरं हो ठीक आहे तुमची गोष्ट, पण त्याचा फायदा कोणता आहे नाव आहे जोडून?
अहो मला सांगा, तुम्ही मेल्यानंतर तिचं नाव सातबाऱ्यावर आपोआपच चढणार आहे, चढणार आहे ना?
हो हो.
परंतु जिवंत असताना जिवंतपणी तिने वाटू द्या ना का माझ्या घरातल्या नवऱ्याची संपत्ती जी आहे ती माझी संपत्ती आहे, असं वाटलं पाहिजे का नाही तिले?
हे गोष्ट तुमची बरोबर आहे म्हणा.
अहो मग या सगळ्या गोष्टी करत असताना या सातबाऱ्यावर आणि घरावर तिचं नाव तुमच्या नावासोबत लिहिलं तर फरक काय पडला? तिनं असं तर नसेल म्हणलं ना का सातबारा माझ्या नावानं करून द्या म्हणून?
नाही, तसं किसं नाही म्हणलं म्हणा.
म्हणलं का तिनं?
नाही नाही
तिनं असं नाही म्हणलं ना का घर माझ्या नावानं करून द्या म्हणून?
नाही, तसंही नाही
अहो तिचं एवढंच म्हणणं आहे का तुमच्या सातबाऱ्यावर तुमच्या नावासोबत माझं नाव लिहा, तुमच्या नावासोबत माझं नाव जोडा. आणि तिचं असं म्हणणं आहे का तुमच्या घरावर तुमच्या घरावर तुमच्या नावासोबत माझं नाव लिहा, एवढंच तर म्हणणं आहे तिचं.
म्हणणं, तेवढंच आहे.
अहो मेल्यानंतर तिला ते सगळं देण्यापेक्षा जिवंतपणी कमात कमीत कमी तुमच्या बायको तुमचं प्रेम आणि तुमचा विश्वास जर असेल तर तिचं समाधान तर करा.
अहो प्रेम ह्या विश्वास आहे.
हा मग फरक कुठं आहे?
म्हणून मी म्हणलं काय काय भेटणार आहे असं नाव जोडून.
अहो काही भेटो का नाही भेटो, पण सर्वात महत्वाची गोष्ट तिच्या समाधानासाठी येतं सगळं करा. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही जर समजा तिचं सातबाऱ्यावर नाव चढवलं आणि सरकारच्या योजना उचलायच्या राहिल्या तर सरकारच्या योजनेमध्ये महिलांच्या सातबाऱ्यावर नाव असेल तर सर्वात पहिल्यांदा कुठल्या योजनेमध्ये महिलांचा पहिला नंबर लागतो.
हा, महिलांचा पहिला नंबर.
मग सरकारी विविध योजना त्या सातबाऱ्यावर तुम्हाला उचलता येईल, मग फायदाच तुमचा आहे, नुकसान एकही रुपयाचं नाही.
हो, फायदा मा नाही आहे.
हा म्हणून तुम्हाला म्हणतो तिचं नाव तुमच्या सातबाऱ्यावर तुमच्या नावासोबत आणि घरावर लिहून टाका. आणि सोबतच तुमच्या घराला तुम्ही पाटी लावता तुमच्या एकट्याच्या नावाची, तर त्या पाटीवर तुमचं नावासोबत तिचं नाव लावा.
हो, लावतो. म्हणजे बायकोचं ना आपलं नाव लावायचं.
हा तिले वाटन की मी ज्या घरामध्ये राहतो ते घर माझंच, माझ्या नवऱ्याचंच नाही तर माझं पण आहे. ज्या घरा ज्या शेतामध्ये मी राबतो ते शेत फक्त माझ्या नवऱ्याचंच नाही तर माझं पण आहे. हे समाधान तिला वाटेल आणि हीच गोष्ट करण्यासाठी तुम्हाला करायचं आहे. अहो आज जग बदलत आहे, या जगासोबत आपल्याला बदला लागेल का नाही?
अहो साहेब, मी पण बदलणार आता.
अहो फक्त सांगा पुरतंच बदलू नका,
अहो सांगा पुढचं नाही, बदललो समजा फक्त.
पक्का का?
आता तुला सांगतो, कागदपत्र घेऊन येऊन जोडतो ना मग या.
बरं येतो मग.
हॅलो हॅलो. बदलत आहे जग हे सारे नवा नगारा जडे ग, बदलत आहे जग हे सारे नवा नगारा पडे ग, बदल जगा संग तू आता टाक पाऊल एक पुढे ग, बदल जगा संग तू आता टाक पाऊल एक पुढे ग.
मंडळी, हे जग बदलत आहे, या जगासोबत आम्हाला बदलावं लागेल. महिला पुरुष समानतेच्या आम्ही गोष्टी करतो, पण संपत्तीमध्ये समान वाटा ज्या वेळेस देण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र आमची पुरुष प्रधान संस्कृती जागृत होते आणि आम्ही महिलांच्या बाबतीत काहीच्या काही विचार करतो. तुमचा स्वतःच्या पत्नीवर विश्वास आहे, तुमच्या स्वतःच्या पत्नीवर तुमचं प्रेम आहे, तर तिचा तिच्या तुमच्या सातबाऱ्यावर तिचं नाव तुमच्या नावासोबत असलं पाहिजे आणि तुमच्या घरावर तुमच्या नावासोबत तिचं नाव असलं पाहिजे. याची जागरूकता निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपल्या मैत्री संचालित साधन केंद्राच्या या ठिकाणी सहयोगिनी ताई आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. त्याच्यानंतर इतर सहकारी मंडळी आहेत, त्यांना मी सो- विनंती करतो आणि सोबत महिला बचत गटाचे अध्यक्ष, सचिव आहेत, ज्या आपल्या गावामध्ये काम करतात, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. त्यांचं सर्वांचं जोरदार टाळ्या सगळ्यांनी स्वागत करावं. या ताई.